प्रणाम. टीव्हीवर फॉर्म भरायच्या बातम्या येत आहेत आज मोठ्या प्रमाणावर. सकाळपासून यांनी भरला, त्यांनी भरला, त्यांनी भरला. आणि या सगळ्याच्या सगळ्या उमेदवारांचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे ते कोणत्या तरी देवाच्या जाऊन पाया पडलेले आहेत, कोणत्या तरी देवळात गेलेले आहेत, कुठेतरी दर्शन घेतलेलं आहे. आणि त्याच्यात परत वैशिष्ट्य असं की त्या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या पक्षांचे, अगदी अपक्ष सुद्धा उमेदवार जे आहेत त्या गावामधलं, त्या मतदारसंघामधलं किंवा जिथे हा अर्ज भरायला ते जाणार आहेत तिथलं जे सर्वात लोकप्रिय मंदिर आहे ते कुठल्याही देवाचं असेल, कुठे प्रत्येक ठिकाणी वेगळं आहे, कुठे देवी आहे, कुठे देव आहे, तिथे जाऊन पाया पडून प्रार्थना करून नवस बोलून, त्यांच्या कार्यकर्त्यांनी पण नवस बोलून आणि प्रार्थना करून की मला विजयी कर असं म्हणून मग नंतर मिरवणुकीने फॉर्म भरायला जातात. लाईनीने सगळं बघत असताना माझ्या मनात विचार आला की देवाच्या देव आहे असं जे गृहीत धरतात आणि जे मानतात आणि म्हणूनच तिथे जातात, तर देव काय विचार करत असेल? तो जो ज्या देवाच्या ते पाया पडतात सगळ्याच पक्षाचे उमेदवार, तो काय विचार करत असेल की यातल्या कुणाचं निवडून देणं येणं न येणं हे खरंच माझ्या हातात आहे का? मी याच्यावर प्रसन्न आहे म्हणून हा निवडून येईल का? किंवा मला हा चारित्र्यवान, चारित्र्यसंपन्न, त्याची पुण्याई आहे काहीतरी म्हणून यांनी निवडून यावं असं जरी मला वाटत असलं तरी खरोखरच हा निवडून येणार नाही हेही मला दिसतंय. मग मी कुणाला प्रसन्न व्हायचंय किंवा कुणाला मी निवडून द्यायचंय किंवा निवडून यायला मदत करायची आहे किंवा आशीर्वाद द्यायचा आहे, काय करत असेल विचार देव? पण देव सोडा, उमेदवार पण मनाशी विचार. आता अनेक ठिकाणी आता मी मगाशी बातम्या बघत होतो, एका देवळामध्ये परस्पर विरोधी उभ्या राहिलेल्या उमेदवारांची भेट असं असं दाखवत होते. दोन्ही उमेदवारांना माहिती आहे की आपण एकाच देवाच्या पाया पडायला आलोय, आपणही त्याला आशीर्वाद मागितलाय विजयासाठी, हा यांनी मागितलाय, मग हा कोणाला देव, मग देवाची द्विधा मनस्थिती होत असेल असं काही यांना वाटत नाही का? त्याच्यापेक्षा मला महत्वाचा वेगळा प्रश्न असा पडतो की एकच उमेदवार जिंकणार आहे. गावामध्ये उमेदवार तर काही ठिकाणी 5, काही ठिकाणी 4, 3, 2, 10 काही आहेत आणि सगळे त्याच देवाच्या पाया पडलेत. त्यातला एकच आल्यावर समजा 10 आहेत तिथे उमेदवार, त्यातले 9 पराभूत झाले आणि ते पाया पडून आलेच होते त्या देवाच्या, मग त्या 9 जणांचा देवावरला विश्वास उडत असेल पराभूत झाल्यानंतर की काय मी देवाला नमस्कार केला होता, वर मागितला होता, नवस बोललो होतो, तरी माझा पराभव झाला, हा कसला देव, असं काही मनात येत असेल त्यांच्या, का पुन्हा पुढल्या निवडणुकीला ते तेवढेच ह्यांनी परत एकदा त्याच देवाच्या पाया पडायला जात असतील. गुंतागुंत नाही. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.